काय भाव गेलो शिमला?
सहाशे एकाहत्तर.
सहाशे एकाहत्तर का? किती, अकरा किलो ना? कोणती आहे व्हरायटी?
अशा.
आशाची आहे ना, ओपनची आहे ना? सहाशे एकाहत्तर रुपये गेलेली आहे.
तर कसं आहे आज मित्रांनो, कृषी राजा यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे परत एकदा खानगाव मार्केट, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी. तर चला तर बघूया आजचे काय भाजीपाल्याचे बाजारभाव निघता. त्यासाठी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या दैनंदिन बाजारभाव कळत राहतील.
बाबा, कशी गेली मिरची? एक्केचाळीस. एक्केचाळीस रुपये गेलेली का? कोणती व्हरायटी बाबी? ओमेगा. ओमेगाची आहे ना? एक्केचाळीस रुपये गेलेली. काय नाव आपलं? गाव सारोळीचे का? दादा, कशी गेली काकडी? पावणे तीनशे रुपये का? वीस किलो ना? वीस किलो पावणे तीनशे रुपये. काय नाव आपलं?
शिवनाथ पवार, विठ्ठलवाडी.
गाव? विठ्ठलवाडी. काय भाव गेले?
तीनशे एक्कावन्न गेले.
तीनशे अक्कावन्न का? कोणती व्हरायटी?
हा, यांचा झाडाची.
यांचा आहे ना?
हा हा, एक नंबर माल आहे परत.
तेरा किलो का? तेरह किलो है, तीन सौ इक्यावन रुपए की है. एक नंबर क्वालिटी का माल है, देख सकते हो आप.
गवार सत्तावन्न रुपये गेले.
गवार सत्तावन्न गेली काही? गवार तुमचीच आहे का?
आपलीच आहे.
सत्तावन्न रुपये. काय नाव आपलं?
गणेश वाघ.
गणेश वाघ, रानवडचे आहे का? चालेल. दोनच आणले होते का आज?
हा, ते वाकडे तिकडे काढून फेकतो आम्ही बाजूला.
हा का? बदला वगैरे.
रिकामं खराब आणायचं, एवढा भाव जातो मग काल धोक्यात आणलं.
चालेल चालेल, ठीक आहे.
ओके.
काय भाव गेला शिमला?
दोनशे एक्कावन्न.
दोनशे अक्कावन्न रुपये का? कोणती व्हरायटी?
आशा.
आशेची आहे का? किती किलोची? अकरा किलोची बॅग येते ना?
अकरा किलो बॅग.
दो सौ ढाई सौ रुपये गई है शिमला मिर्च. ग्यारह किलो की बॅग आती है. आशा वरायटी ओपन की. दादा, काय नाव आपलं?
नवनाथ चौधरी, वडाळी.
गाव? वळभोईचे आहे का? किती आणले आज?
पिंपळाचे आम्हीच आहे.
किती आणले म्हटलं?
तीस बॅग आहे.
तीस बॅग आणल्या का?
दोन मिनिट बॅग आणायला गेला, गाडी सोडायची मान्य आहे, शंभर टक्के माल जाईल, काही काळजी करू.
बरं, चालेल. बाबा, मिरची कशी गेली? कशी गेली मिरची? किती? वीस रुपये किलो गेली का? वीस रुपये किलो गेलेली आहे, वीस रुपये के जी. कोणती व्हरायटी दादी? ज्वेलरीची आहे ना? Jewellery variety. दोडका कसा गेला? तीनशे रुपये बॅग का? तेरा किलो ना? तीन सौ रुपये बॅग गई है, तेरह के जी की बॅग आती है.
हा ना.
बुलेट कशी गेली दादा?
आधी आहे ना, ऐका ना.
बुलेट
हे आपलं आहे बरं हे.
मी काय म्हणतो, अं, बदला ना.
नाही, आणि आपला
मग
बघितली नाही का? काय गेली?
तो ना हा एकच वय.
वीस रुपये गेली का? तीनच बॅग आहे का?
नाही नाही, पंचवीस बॅग आहे.
एकशे एक रुपये तुमचं दहाच आहे ना, याच्यातलं आहे.
पंचवीस बॅग आहे, तीस रुपये गेलेली. बरं, चालेल.
हे काय दोनशे
दोनशे सत्तरच
कसं गेला घेवडा?
ते नाही तुमचं.
एवढा काय साडे दहाच गेला.
साडे दहा रुपये का?
मग मग होईल वीस येत्या.
साडे दस रुपये काय आहे घेवडा.
कमी झाला.
हा हा.
काय नाव आपलं?
हा, मांदळी.
गाव?
नारेगाव.
नारायणगावचं आहे का? किती आणला आज गावडा?
आठ बॅग आणि
आठ बॅग आणलाय का? बरं, चालेल.
हॅलो.
चला, काय भाव गेली दादा मिरची?
मिरची का काय भाव गेली?
हा, सोळा रुपये गेली का?
सोळा रुपये गेली.
सोळा रुपये गेलेली आहे. कोणती ओमेगा व्हरायटी ना? ओमेगा व्हरायटी की मिरची सोळा रुपये के जी गई आहे. दादा काय नाव आपलं?
सुरज कुठे?
गाव कोरदोडचं आहे का?
उर्दू.
काय भाव गेला वालपापडी?
वाल छत्तीस.
छत्तीस रुपये गेला का? Thirty six rupees K G गई आहे वालपापडी. काय नाव आपलं?
सागर सलार.
गाव?
गंगाबाई.
गंगावे. कशी गेली आज मिरची?
आज चोवीस गेली ना.
चोवीस रुपये किलो का? कोणती व्हरायटी?
बलिराम.
बलरामची ना? चोवीस रुपये के जी गई आहे, बलराम व्हरायटी आहे. किती बॅग आणल्या बाबा आज?
सात बॅगी. सात.
सहा बॅग आणल्या का? काय नाव?
सात सात सात.
सात बॅग आणल्या. काय नाव आपलं?
हो, अशोक पगार.
गाव?
खडकोजर.
खडकोजरचे आहे का? चला दादा, कशी गेली मिरची?
ते त्याला माहिती.
तुम्हाला नाही माहिती आहे का? तिकडे जाऊ दे, टाइम लागला यायला. दादा मिरची कशी गेली?
ही ना
हा,
एकोणपन्नास.
एकोणपन्नास रुपये किलो का?
हा.
एकोणपचास रुपये के जी गई आहे. कोणती व्हरायटी दादा?
हा, ई आर माल.
कोणती व्हरायटी? आरमार व्हरायटी, पन्नास रुपये किलो. काय नाव आपलं?
अरविंद रायते.
अरविंद रायते. गाव?
गाव खडक माळेगाव.
खडक माळे गावचे आहे का?
हा हा, आज वाढली, चांगली वाढली.
आज वाढली थोडी मिरची. हा, किती आणल्या बॅग आज?
आज सतरा बॅग आहे.
सतरा बॅग आणल्या का?
हा, तेरा किलोची.
काय भाव गेला दादा मिरची?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये गेली का? अरे वा, पचास रुपये के जी गई आहे मिरची. कोणती व्हरायटी दादा?
आरमारी.
आरमार आहे का? किती बॅग आणल्या आज?
ऐंशी बॅगी.
ऐंशी बॅग आणल्या का? काय नाव काय नाव दादा आपलं?
ऐंशी बॅगी आणली. शेळके, योगेश शेळके.
शेळके योगेश. गाव?
डोणगाव.
दोन गावचे. कशी गेली दादा मिरची?
अडतीस.
अडतीस रुपये गेली का? ओमेगा आहे ना? ओमेगा व्हरायटी आहे. अडतीस रुपये के जी गई आहे. काय नाव आपलं?
संजय शिंदे, वनसगाव.
संजय शिंदे. गाव? वनसगावचे आहे का? मग काय भाव गेला कारला आज?
कारलं एकशे पस्तीस रुपये गेलं.
एकशे पस्तीस रुपये गेला का?
हा, डाऊनच झाले, भरपूर डाऊन झालं मार्केट.
कारल्याची डाऊनच झाली हा ना मार्केट? हा ना, मिरची वाढली थोडीशी.
मिरचीच फक्त आता बरी नाही तर बाकी सगळा भाजीपाला.
किती आणलं होतं कारला आज?
आज पन्नास बॅगा होत्या ना.
पन्नास बॅग आणल्या होत्या का?
हो.
बाबा भेंडी कशी गेली?
भेंडी दहा रुपये.
दहा रुपये किलो का? दस रुपये के जी भेंडी गई आहे. किती बॅग होत्या आज भेंडीच्या?
भेंडीच्या पाच बाग आहे.
पाच बॅग आणल्या होत्या का? काय नाव दादा आपलं?
सचिन कोशरे, नांदूर.
सचिन कुशारे. गाव? नांदूरचे आहे का? चला तर बघूया टमाट्याची कसे काय रेट आहे. टमाटा काय बघायला दादा?
साडेसहाशे रुपये.
साडेसहाशे रुपये का? किती बॅग आणल्या टमाट्याच्या?
सोळा बॅग आहे.
सोळा बॅग आणल्या का? साडेसहाशे रुपये गेलेला आहे टमाटो. काय नाव आपलं?
गोरा कावड.
गोरखावड. गाव?
उगाव.
उगावचे का? पिंपळगाव नाही ते का?
नाही नाही.
हा का, इथं आणताय का? बरं चालेल.
काय भाव गेला दादा मिरची?
चौवेचाळीस.
चौवेचाळीस, चौवालीस रुपये के जी गई है मिर्ची, देख सकते हो आप. कोणती व्हरायटी दादा? आरमार आहे ना? काय नाव आपलं?
हनुमान बोरशे.
हनुमान बोरसे. गाव?
गोयगाव.
गोयगावचे का? किती आणले बॅग? दोनच आहे का? बरं, किती किती किलोचे आहे?
सतरा किलो.
सतरा किलोचे आहे का? चालेल. कसं गेलं बाबा टमाटो?
सहाशे एक्कावन्न.
सहाशे एक्कावन्न रुपये का? छः सौ इक्यावन रुपये का है टमाटो, देख सकते हो आप क्वालिटी. किती आज कॅरेट?
सात कॅरेट.
सात कॅरेट आहे का? कुठले आपण?
खानगावचे.
खानगावचे का? काय नाव आपलं?
शंकर नामदेव गारे.
बर. कसं गेलं कारला आज?
गेला मग एकशे तीस रुपये.
एकशे तीस का? कारल्याचं मार्केट सडेलच हो. एकशे तीस रुपये. कोणती व्हरायटी दादा? एक सौ तीस रुपये का है, तेरह किलो की बॅग आती है करेले की. काय नाव आपलं? रायते. गाव? बर. दादा, कसं गेला दोडका? कसं गेला?
काय माहिती नाही आपलं.
माहित नाही का भाव? का भाव गेला? हा का? चला. दादा, कसं गेलं कारलं? दीडशे रुपये का? दीडशे रुपये का है, तेरा किलो की बॅग आती है. कोणती व्हरायटी दादा? बासष्ट चौदा आहे का? किती बॅग आणल्या आज? तीस बॅग आणल्या का? काय नाव आहे आपलं?
दीपक मंडे.
गाव?
शिवडी.
शिवडीचे आहे का? चालेल. कशी गेली दादा मिरची? मिरची कशी गेली आज?
ही एकोणपन्नास रुपये गेली.
एकोणपन्नास रुपये का? कोणती व्हरायटी?
तलवार.
तलवार है का? उन पचास रुपये के जी गई है मिर्ची, देख सकते हो आप क्वालिटी, तलवार वैरायटी है. दादा, काय नाव आपलं?
समाधान नवनाथ साबळे.
साबळे. गाव?
ममदापूर.
ममतापूरचे आहे का? किती आणले आज?
सव्वीस बॅग आहे.
सव्वीस बॅग आहे का? तेरा तेरा किलोच्या का सगळ्या?
नाही, पंधरा किलो.
पंधरा किलोच्या आणल्या का? बरं. भेंडी तुमचीच आहे का?
हा, भेंडी आहे.
भेंडी कशी गेली?
पाच रुपये.
पाच रुपये के जी का? एवढीच आणली का?
एवढी.
बरं. काय भाव गेला कोबी?
गोबी साडेतेरा.
साडेतेरा रुपये गेलाय दादांचा कोबी. आज डायरेक्ट सुट्टा आणला भरून.
हा हा पिशा भरायला कटाळा आला आज, कोकणी नव्हती त्याच्यामुळे माझं असंच मोकळंच भरून आणलं.
खर्च वाचला ना हो.
खर्च नाही ना वाचला, आम्हाला बंडल घ्यायला लावलाय ते ना भरायला.
अरे बापरे, म्हणजे असं नाही तर असं आहे बा.
मग काय सोपं आहे? साडेतेरा.
साडे तेरा रुपये के जी काय है कोबी, देख सकते हो आप, सेंट वैरायटी है,
सेंट आहे, सेंट. शेतकऱ्याला सांगा सेंट आहे म्हणा, सेंटच लावा. सेंट लावा, सेंट. सेंट लावा.
सेंट व्हरायटी.
मार्केटला जोरात राहतोय सेंटला.
काय नाव आपलं?
साडेतेरा. राहुल थोरे.
राहुल थोरे. गाव?
गाव मराळगुई.
मरळगीचे.
हा. साडेतेरा ना?
काय भाव गेला वाल पापडे? पस्तीस रुपये का? पस्तीस रुपये के जी काय है वाल क्वालिटी देख सकते हो आप.
फॉलो यांना सांगा प्रकाश.
काय नाव आपलं?
दररोज मार्केटची अपडेट राहते.
गाव?
अर्नोल.
आरनूर.
कोणत्या चोरात होईल?
अं, आपलं युट्यूबला कृषीराज चॅनल आहे, सर्च करा खानगाव मार्केट. काय भाव गेला दादा? साडे बावन्न रुपये. देख सकते हो आप, मिर्ची, हरी मिर्ची साडे बावन्न रुपये गई है. कोणती व्हरायटी दादा? तलवार व्हरायटी आहे का? बेस्ट क्वालिटी, टॉप क्वालिटी मिरची आहे. काय नाव आहे आपलं?
ओमकार राजेंद्र खैरे.
गाव?
पालखेड मिरची.
पालखेडचे आहे का? बाबा, काय नाही बोला. गाव इकडे बघा ना. तेवढे काय आणलं बाबा आज? मिरची आणले का? कुठे आहे, पुढे आहे का अजून? बरं बरं चालेल. काय भाव गेला? पंधरा रुपये के जी का? कोणती व्हरायटी?
मिरची.
मिरची का? वीर व्हरायटी, सुपर क्वालिटी कोबी आहे. पंधरा रुपये के जी काय आहे, देख सकते हो आप. किती बॅग झाला आज?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास आहे का? काय नाव आहे आपलं?
बापू आहे वडाळी.
वडाळी भोईचे का? चला, कसं गेला दादा?
एकोणचाळीस रुपये.
उनचालीस रुपये के जी काय आहे. वालपापडी देख सकते हो आप. दादा, व्हरायटी कोणती?
अंकुर.
अंकुर एकशे त्र्याऐंशी व्हरायटी आहे.
एकशे त्र्याऐंशी.
बरं, चला. दादा, काय नाव आपलं?
दत्तात्रय मनोहर गुंड.
गाव?
हरनूर.
हरनुलचे आहे का? किती बॅग आणल्या आज?
पाचच आणले ना, पावसामुळे थोडं.
पाचच आणल्या मोटरसायकल. हा, पाऊस कंटिन्यू चालू अवघड आहे.
पाऊस चालू होता ना, काल पण चालू होता ना, आज सकाळी पण.
काल पण चालू होता. कसं गेलं दादा? एकशे पैतीस रुपये काय. कोणती व्हरायटी दादा?
रोशन.
रुशानी. ते पिवळं कशामुळे पडतं रे असं?
पाल्यामध्ये राहत.
पाल्यामध्ये आहे का? त्यामुळे होतं का? बरं, चला. किती बॅग आहे?
पन्नास बॅगा.
पन्नास बॅग आणल्या का? काय नाव आहे तुझं?
पंकज राईस.
पंकज रायचे. किती, तेरा किलोची बॅग आहे ना?
हो.
बरं, चालेल. एक सौ पैंतीस रुपये के जी गई, एक सौ पैंतीस रुपये बॅग गई है. तेरह के जी की बॅग आती है.
आज डाऊन झालं जास्त.
हाँ ना, डाऊन झालं मला. चलो, आगे भी करेला इधर. चिव कारले ना हो हे? हे चिव कारलं म्हणते याला. हे गेलेलं आहे दीडशे रुपये बॅग, तेरा किलोची बॅग आहे ती. दादा, किती आणले बॅग आज? दहा बॅग आणलेले आहे का? कुठले दादा आपण? कातरणी. काय नाव आपलं? सचिन ठाकरे का? चला. नाही हो, माल आहे.
भाऊ, आपले थोडे लवकर टाकीत जा तुम्ही.
होतं लेट थोडं. काय भाव गेला आज कारला?
मिरची हो, मिरची मिरची लई टाईट जायले.
कारला शंभर रुपये.
बोला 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 ना, काय भाव गेले?
बावन्न रुपये.
साहेबांनी घ्यायचे ना.
काय भाव गेली?
बावन्न रुपये.
बावन्न रुपये, फिफ्टी टू रुपीज, बावन्न रुपये काही आहे.
हा मग. सावरगाव
सावरगाव.
कोणती व्हरायटी दादा?
सावरगाव सावरगाव सावरगाव.
व्हरायटी कोणती?
सरपंच.
शार्पवनची आहे का? बोला, काय नाव आपलं?
किशोर कुशारे.
तुषार आहे. गाव?
सावरगाव.
सावरगावचे आहे का?
हो.
चालेल. किती बॅग आणल्या आज?
आठ बॅग अजून आणायचे.
आठ बॅग आणल्या का? बरे, वाढले थोडं मार्केट.
हो, अजून वाढ.
मार्केट पडेल हो शेतकरी संत तरी.
मग दाखवलं पाहिजे, मग दाखवलं पाहिजे. पडले वाढले दाखवते म्हणशील, पडले दाखवलं पाहिजे. बोला, काय भाव गेला?
शंभर रुपये.
शंभर रुपये. खाली शंभर रुपये गेलेला आहे. तेरा किलोच्या बॅग आहे ती.
खाली नाही, लय मजा आहे उलट.
आज फुकट, आज फुकट.
माझं साठ नाही घेत होतो.
काय नाव आपलं?
साठ नाही घेत होतो, आता शंभर गेलं, एकदम मजा आहे, काय अडचण नाही.
काय नाव आपलं?
निखिल कोशारे.
निकाल गोशरे.
हो.
किती बॅग आणल्या आज?
आज एक दहा बॅगी.
एकशे दहा बॅग आहे काय? बॅग खूप निघाल्या ना.
बॅगी लय निघाल्या आणि मार्केट वाले नाही ठोकून दिली, त्याच्यामुळे कमी असते थोड्या, तर मग दहा रुपये वाढ गेला असते.
फक्त शंभर रुपये गेलेलं आहे. तेरा के जी की बॅग आती है.
मग दिली, आता जाऊ दे, मारू दे, चांगली गेलं, काय अडचण नाही.
जाऊ दे, चला. तेरा के जी की बॅग आती है, खाली सौ रुपये काय है, देख सकते हो. काकडी कोणाची?
काकडीवाले गाडी दे.
काय भाव गेला दादा?
एकावन्न रुपये.
एकावन्न रुपये किलो गेली का?
हा.
कोणती व्हरायटी दादा?
तलवार.
तलवार व्हरायटी ना? एकावन्न रुपये के जी गई आहे, तलवार व्हरायटी. काय नाव दादा आपलं?
सार्थक लक्ष्मण काजळे.
गाव?
मांडवड.
मांदवडचे का? किती बॅग आणल्या आज?
आज दहा बॅगा.
दहा बॅग आणल्या का? बरं, काल होता का मार्केटला?
हा.
काल काय भाव गेली होती?
काल एक्केचाळीस.
एक्केचाळीस, म्हणजे आज दहा रुपयाने वाढलेला आहे का?
हा.
चालेल. काय भाव गेला आज मिरची?
साडेसदोतीस.
साडेसदोतीस रुपये का? कोणती व्हरायटी?
ही प- पंचावन्न एकतीस.
पंचावन्न एकतीस सिजंटाची.
सीझनटाची. हो.
चालेल. काय नाव आपलं?
थेटे संदीप ज्ञानेश्वर.
गाव?
मांडवड, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
हा का? किती आणले आज?
ही साडेतीन क्विंटल माल आहे.
साडेतीन. काल आणली होती वाटतं तुम्ही?
काल नाही आणली.
काल नाही आणली का?
आठ दिवस.
काय भाव गेला दादा?
ही शेहेचाळीस रुपये.
शेहेचाळीस रुपये गेलेली आहे. कोणती व्हरायटी दादा?
आरमार.
छियालीस रुपये के जी गई है, आरमार वरायटी है. देख सकते हो आप क्वालिटी. काय नाव आपलं?
अमित संजय मोरे.
गाव?
मांडवड.
मांदवडचे का तुम्ही? चालेल. कसं गेलं कोबी दादा?
साडेतेरा रुपये.
साडे साडेतेरा रुपये. कोणती व्हरायटी दादा? वीरचा आहे का? साडेतेरा रुपये गेलेला आहे. साडेतेरा रुपये गेली कोबी के जी. काय दादा आपलं
राजेंद्र कुशारे.
गाव?
सावरगाव.
सावरगावचे आहे का? किती आणलं कोबी?
पाच बॅग.
पाच बॅग आणल्या का वीस वीस किलोच्या? दोडका?
तीनशे पंचावन्न.
तीनशे पंचावन्न रुपये. तीनशे पंचावन्न रुपये गेलेला आहे. साडेतीनशे रुपये काय आहे. तेरा के जी की बॅग आती है. कोणती व्हरायटी दादा?
ही नवीन आहे नागाची.
नवीन आहे का? हा का? काय नाव आपलं?
बाळू ठाकरे.
बाळू ठाकरे. गाव? उर्दूळचं आहे का? काय भाव गेला दादा वालपापडी?
गाडी पुढं.
वालपापडी कशी गेली? अडतीस रुपये का? अडतीस रुपये के जी काय आहे वालपापडी. कोणती व्हरायटी दादा?
अंकुर.
अंकुरचा आहे का? अंकुर एक्स त्र्याऐंशी. किती लावला वाल?
बेगावर.
बेगाभर लावलाय का? किती दिवसांनी तोडतो?
आठ दिवस.
आठ दिवसांनी तोडता का? बेग्यात किती निघतो आठ दिवसाला?
बेग्यात पाच एक क्विंटल निघतो, पाच.
पाच एक क्विंटल निघतो का? बरं, चालेल. काय नाव दादा आपलं?
भाऊसाहेब शिंदे.
भाऊसाहेब शिंदे. गाव?
सुतारखेड.
सुतारखेड्याचे आहे का? चालेल. कशी गेली दादा मिरची? काय भाव गेली?
चाळीस गेले ना, पंचेचाळीस.
पैंतालीस रुपये के जी गई है मिरची. कोणती व्हरायटी दादी? आरमार व्हरायटी आहे का? किती बॅग आणल्या आज?
पंधरा.
पंधरा का? काय नाव होतं?
किरण.
किरण.
किरण भाऊसाहेब जाधव.
गाव?
वडाळी होई.
वडाळी भोईचे का? वांगच गेला.
का बघ, दोनशे पंच्याहत्तर, दो सौ पचहत्तर रुपये काय बैंगन. किती किलो आहे दादा हे?
ये येईल पंधरा एक.
पंधरा के जी. ठीक आहे. काय नाव आहे आपलं?
दीपक उजाडे.
दीपक बुजाडे. कसं काय वांग्याचा आवरेज? कमीच वाटतो वांग्याचा आवरेज आता.
हा.
फुलगळ झाली असेल ना?
हम्म, पावसामुळे.
कोणती वरायटी टाकली?
पंचगंगा आहे.
पंचगंगा आहे का? दोनशे पंच्याहत्तर रुपये किलो गेलेले. मिरची कशी गेली दादा? त्रेचाळीस रुपये का? का भाव कारला?
एकतीस एकतीस एकशे एकतीस.
एकशे एकतीस, एक सौ इकतीस रुपये का है. तेरह के जी की बॅग आती है, देख सकते हो आप. कोणती वरायटी दादा?
तेरा किलो. रुशान रुशान.
रोशन वरायटी का? किती बॅग आणल्या आज?
बावन्न
बावन्न बॅग आहे का? बरं, काय नाव आपलं?
नवनाथ मस्कर.
मस्कर. गाव?
विठ्ठलवाडी.
विठ्ठलवाडीचं आहे का? बरं. कसं गेला दादा घेवडा आज?
साडे अठरा.
साडे अठरा, साडे अठरा रुपये काय गाय आहे के जी घेवडा. कोणती व्हरायटी दादी?
अशोका.
अशोकाचा आहे का? किती बॅग आणल्या आज? बारा आहे का? काय नाव आपलं?
अमोल गोटे.
गाव?
तळवाडे.
तळवाड्याचं आहे का? चालेल. युट्यूबला फॉलो का?
चॅनल आहे का आपलं?
हा, कृषीराज.
कुठलं? कृषीराज का?
कृषी कृषी हा, खानगाव मार्केट पोट टाका.
कृषीराज. बरं बरं.
का भाव गेला दादा?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस रुपये गेला का? एक सौ चालीस रुपये गए, तेरह के जी की बॅग आती है. कोणती व्हरायटी दादी?
ही रुशान आहे.
रुशांची आहे का? काय नाव आहे आपलं?
जालिंदर शिंदे.
गाव?
ब्राह्मण गाव.
ब्राह्मणगावचे. किती बॅग आणल्या आज?
हे काय वीस एक बाग आहे.
वीस एक आणल्या का आज? कसं गेलं दादा कारलं? एक सौ चालीस का? एक सौ चालीस रुपये गए, तेरह के जी की बॅग आती है. किती आज कारला दादा?
नव्वद जागे.
नव्वद बॅग आहे का? हॅलो ना. बरं, काय नाव आपलं?
रामेश्वर शिंदे.
शिंदे. गाव?
खेटाळे.
खेटाळ्याचे का? हॅलो, बोला, कशी गेली आज?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये गेलेली आहे दादांची मिरची आज.
नऊ तेज, नऊ तेज, नऊ तेज.
पचास रुपये के जी गेली आहे. नवतेची मिरची आहे. मस्त मिरची बघ दादा, क्वालिटी चांगली आहे मस्त. काय नाव आपलं?
प्रवीण शिंदे, नांदूर खुर्द.
प्रवीण शिंदे, नांदूर कोल्हे. एकच बॅग आणली का आज?
आठ बॅग आहे.
आठ बॅग आणलेले आहे का? बरं, चालेल. नाही नाही. काय भाव गेला दादा?
सत्तावीस रुपये.
सत्तावीस रुपये का? ओमेगा व्हरायटी ना? सत्तावीस रुपये के जी गई है, ओमेगा व्हरायटी, देख सकते हो आप क्वालिटी. काय नाव आपलं?
तेजस वाघ.
ते स्वा- गाव?
जोपूळ.
जोपूळचे आहे का? बरं, किती बॅग आणल्या आज?
सतरा बॅग.
सतरा बॅग आहे का? कृषीराज. धन्यवाद. का भाव गेला बुलेट?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये गेलेले आहे बुलेट व्हरायटी, बघू शकता. चाळीस रुपये के जी गई आहे, बुलेट आहे. काय नाव आपलं? मनोज सालकडे. गाव? विंचूरचे आहे का? किती आणले आज बुलेट? चौदा आहे ना? किती किलोची बॅग आहे ती? अकरा किलोची आणलेली आहे का? चालेल. कशी गेली दादा वालपापडी? अडोतीस, सदोतीस रुपये का? सदोतीस रुपये के जी गेलेली आहे वालपापडी. काय नाव आपलं? गाव? वायगावचे.